राष्ट्रवादी काँग्रेसने आता बरेच जण बैलगाड्याचे कारण सांगतात, कुठं रस्त्याची कारणं सांगतात, विमानतळाची कारणं सांगतात. तर या कारणांना त्यांना दुसरा काही आता कामच राहिलेलं नाही, कारण मोदी साहेबांनी त्यांचं खाणं जे बंद केले म्हणून हे सगळे चोर जमा झालेले. आमच्या इथं आहे एक राष्ट्रवादी कार्यकर कार्यकर्ता नेता पूर्व पट्ट्यामध्ये, तो दिसायला ढवळा बागळा आहे पण दोन कावळा एक नंबर. कुठेही काम आमच्या पक्षातून, आपल्या युतीच्या पक्षातून आलेलं पाहिलं तर तो घाईघाईच उद्घाटन करायला जातो. कुठेही जा का त्यांनी मी जिल्हा परिषदेचा सदस्य आहे म्हणून मी आणलं. अरे बाबा, जिल्हा परिषदेचा सदस्य जरी असला तो जिल्हा परिषद ही योजनेचा एक तुमचा एक आपण ग्रामपंचायत झालं, एक जिल्हा परिषद, हे थोडक्यात आता रात्री फौजींनी जर आमच्या राष्ट्र ह्याच्यावर टाकलेलं होतं व्हॉट्सअपवर, पण त्यांना खूप काही प्रतिसाद द्यायला लोक हे झाली होती. आता म्हणतात आम्ही उद्धार केला, आम्ही खंडोबाच्या मंदिराचं क तीर्थक्षेत्र केलं. अरे क तीर्थक्षेत्र केले तुम्ही, पण जागा मिळवता आली का तुम्हाला? जागा आम्ही आणतो. आमच्या भाजप शिवसेनेच्या युतीतून तीस लाख गुंठ्याची मी मागणी केली, ती आता पूर्ण होईल. सभा मंडप मंजूर झाला, तर त्या सभा मंडप मंडपासाठी तर काहीतरी तिकडं वरती काड्या सांगून दादा तो सभा मंडपाचा थोडासा माझा कार्यक्रम त्यांनी थोडासा लेट केला. बरं ठीक आहे, तेही असू द्या. तो रस्त्याचं काम इकडं काम फिरवलं बागवाडी पठारी रस्त्यामध्ये, तर ते निधी इकडं फिरवला, पण सभा मंडप आम्हीच करणार, भाजप शिवसेना युतीच करणार.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.